माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळत असून प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते प्रचार करण्यामध्ये व्यस्त आहेत. पुणे शहरामधून एक खळबळजनक घटना समोर आली असून पुणे शहरातील NDA परिसरात बॉम्ब सापडला आहे. खोदकाम सुरू असताना हा बॉम्ब आढळून आला. बॉम्बची माहिती मिळताच BDDS पथकाने घटनास्थळी धाव घेतली. बॉम्ब निकामी करून त्याची विल्हेवाट देखील लावण्यात आली. नागरिकांनी घाबरून जाण्याचे कारण नाही असे आवाहन BDDS पथकाकडून करण्यात आले आहे. बॉम्ब निकामी झाल्याने कळताच पुणेकरांची सुटकेचा श्वास सोडला आहे. पुण्यातील NDA परिसरात पूलच्या बांधकामाकडे खोदकाम करण्यात आले होते. या ठिकाणी काही मजूर काम करत असताना त्यांना अचानक बॉम्ब दिसून आला. बॉम्ब आढळून आल्याने कामगार चांगलेच धास्तावले. त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि BDDS पथकाने तातडीने धाव घेतली. हा बॉम्ब निकामी करण्यात आला असून त्याची पॉवर कमी करण्यात आले आहे. हा बॉम्ब नेमका इथे कसा आला याचा तपास सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.